नमस्कार. एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता चौथी भाग क्रमांक चार मध्ये मन्हा खान्देस्नी माटी नावाची एक सुंदर कविता आहे. ती कविता आज आपण सादर करूयात. खूप सुंदर अशी कविता आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे प्रादेशिक विभाग आहेत, त्यामधलाच खानदेश हा जो एक विभाग आहे त्या विभागामध्ये आदिवासी बांधव खूप जास्त प्रमाणामध्ये राहतात आणि खानदेशी भाषा जी आहे तिचं सौंदर्य, तिचा लहेजा काही वेगळाच आहे. आणि त्या खानदेशी भाषेमधली एक कविता, खानदेशी बोलीमधली एक कविता इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मन्हा खान्देस्नी माटी ही कविता आपण सादर करूयात. चला आपण मन्हा खान्देस्नी माटी कविता सादर करूयात. मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
सोनानी थाटी
सोनानी थाटी
जागे जागे देखा अहिराणी नी दाटी.
जागे जागे देखा अहिराणी दाटी.
मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
सोनानी मूस
सोनानी मूस
शिवारे शिवारे हिरवागार ऊस.
शिवारे शिवारे हिरवागार ऊस.
मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
कच्ची चांदी ना तुकडा
कच्ची चांदी ना तुकडा
केईक मैजाना देखिल्या मुखडा.
केईक मैदाना देखिल्या मुखडा.
मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
लोणी सारखी मऊ
लोणी सारखी मऊ
पिकस सालो साल साय माय गहू. मन्हा खान्देस्नी माटी
मन्हा खान्देस्नी माटी
माटी भगवान
माटी भगवान
सदा तिना जीवर नाही कसा निवान.
सदा तिना जीवन कसा.
अहिराणी भाषेतील ही कविता आपण सादर केलेली आहे, पाहिलेली आहे. तुम्ही ही कविता सादर करा. खूप सुंदर अशी कविता आहे. अहिराणी भाषेमध्ये एक विशिष्ट प्रकारचा गोडवा आहे. महाराष्ट्रामध्ये विविध बोली बोलल्या जातात. बऱ्याच बोलीभाषा अशा आहेत त्या फक्त बोलूनच पुढील पिढीकडे त्याचा वारसा ट्रान्सफर होतो. महाराष्ट्रामधल्या बोली आहेत, वऱ्हाडी आहे, कोकणी आहे, अहिराणी आहे. आपण जर कोल्हापूर साईडला गेलं तर तिकडची भाषा वेगळीच आहे, मराठवाड्यामधली भाषा वेगळी आहे, पुणेरी भाषा वेगळी आहे. तर या वेगवेगळ्या भाषांचा अनुभव विद्यार्थ्यांना दिल्यानंतर त्यांनाही नक्कीच या बोली भाषांबद्दल माहिती कळणार आहे आणि भाषिकदृष्ट्या मुलं समृद्ध होणार आहेत. पाहूयात पुढील भागामध्ये आणखी नवीन वेगळी कविता घेऊन येऊयात. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.